लद्दाख में है। मैंने ये भी देखा कि लेह से लद्दाख तक राहुल गांधी ने मोटरसाइकिल से राइड किया है, पेंगोंग लेक तक चले गए हैं। ये बार बार ये मुद्दा सामने आया है, लद्दाख में चाइना कितना अंदर घुस गया है, कितने गांव पर, कितने ज़मीन पर कब्जा किया है। अरुणाचल के भारतीय जनता पार्टी के एम पी तापिर गांव जी ने भी कहा था कि अरुणाचल में अरुणाचल में कितने गांव में चाइना ने कब्जा किया है, तवांग के नीचे। अब बात लद्दाख की है। लद्दाख में भी पेंगोंग लेक तक चीन ने अपना कब्जा बना लिया है, उसके एविडेंस भी सामने आए हैं। लेकिन अगर हमारे डिफेंस मिनिस्टर, हमारे प्रधानमंत्री ये बात मानने को तैयार नहीं है, तो लगता है ये भारत माता के साथ एक प्रकार से हम लोग नाइंसाफ़ी कर रहे हैं। मैं बेईमानी नहीं बोलूँगा, नाइंसाफ़ी कर रहे हैं। राहुल गांधी जी देश के एक प्रमुख नेता है, सांसद है, कांग्रेस के पूर्व अध्यक्ष है। अगर एक बात सामने रखते हैं तो मुझे लगता है सोच समझ कर रखते हैं। और राहुल जी ने बात कही है कि चाइना ने अपनी ज़मीन कब्जे में लिया है, तो उसके ऊपर प्रधानमंत्री हो या डिफेंस मिनिस्टर हो, कोई लोगों को गुमराह करने की ज़रूरत नहीं है, सच बताइए। यही राहुल जी का कहना है और हम भी उनसे सहमत हैं।
सर, मराठीमध्ये सांगा, राहुल गांधी बाईकवर लेहपासून लडाखला गेलेले आहेत आणि गायरान जमिनीवरती कब्जा आहे असं त्यांचं थेट म्हणणं आहे.
मधल्या काही काळामध्ये काळापूर्वी आम्ही सुद्धा त्या भागात जाऊन आलो आमच्या स्टँडिंग कमिटीतर्फे, तेव्हाही आम्ही हा अनुभव घेतला. या देशातले अनेक संरक्षणविषयक तज्ज्ञ सांगतात की चीन लडाखमध्ये फार आतमध्ये घुसलेला आहे, अनेक जागांचा, जमिनींचा, अगदी पेंगॉन लेक जो आहे आपला तिथपर्यंत त्यांनी घुसखोरी केलेली आहे. जे काय चंद्रयान वगैरे वर भेजलं आहे त्या सॅटेलाईटच्या माध्यमातून ते सुद्धा ते दिसलेलं आहे की किती आतमध्ये घुसलं आहे. राहुल गांधी हे एक प्रमुख नेते आहेत, संसदेमध्ये आपल्या भूमिका मांडत असतात. गेल्या दोन दिवसापासून ते लेह लडाख दौऱ्यावर आहेत. लेहपासून लडाखपर्यंत ते मोटरसायकलला त्यांनी प्रवास केला आपला देश पाहत, आणि त्यांच्या असं लक्षात आलेलं आहे की चीन घुसलेलं आहे आतमध्ये, हे आम्ही सांगतोय. त्याच्यावर आम्ही अनेकदा संसदेमध्ये चर्चा मागितलेली आहे. मणिपूरप्रमाणे ती चर्चाही नाकारण्यात आली. अशा वेळेला राहुल गांधी खोटं बोलत नाही आहेत, पण राहुल गांधींनी जे मुद्दे उपस्थित केले त्याच्यावर या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी, देशाच्या संरक्षण मंत्र्यांनी प्रामाणिकपणे खुलासा करण्याची गरज आहे.
मी असं म्हणणार नाही की आपल्या देशाचे राज्यकर्ते या विषयात खोटं बोलत आहेत, पण ते काहीतरी लपवत आहेत. त्यांनी लपवाछपी करू नये. मी असं म्हणणार नाही की ते बेईमानी करतायत, पण ते नाइन्साफी करतायत, चुकीचं वागतायत. देशाच्या जनतेला आपल्या देशातल्या जमिनीविषयी जर कोणी घुसखोरी करत असेल तर ते सत्य जाणून घ्यायचा अधिकार आहे आणि राहुल गांधींनी तोच मुद्दा समोर आणलेला आहे.
सर, अ, काल जो अग्रलेख लिहिलेला तुमच्या कार्यालयाबाहेर देखील
कालचं काल वृत्तपत्र कालचं काल आज झालं, रद्दी झाली त्याची म्हणतात ना लोक. पुढे बोला.
सर, आज आपने मेंशन किया कि महाराष्ट्र की राजनीति।
नाही नाही बोलो ना, काय आहे.
नाही, पण अ, ज्या पद्धतीनं तुमच्या बोलली तर कोर्टात जाणार असं म्हणतायत बावनकुळे.
मी वाट बघतोय ते कधी कोर्टात जात आहेत. त्यांनी जायला पाहिजे. जर त्यांच्याकडे वकील नसेल बावनकुळ्यांकडे तर मी चांगला वकील देतो सामनाविरुद्ध कोर्टात जाण्यासाठी, विशेषतः त्या अग्रलेखाविरुद्ध. बावनकुळ्यांनी अग्रलेख किंवा भारतीय जनता पक्षाने तो अग्रलेख काळजीपूर्वक वाचायला हवा. वाचाल तर वाचाल. त्यांची गेल्या काही दिवसापासून त्यांचा संपूर्ण वेळ जो आहे भारतीय जनता पक्षाचा हा षडयंत्र, कटकारस्थानं, बदल्याची भावना, भ्रष्टाचाराला पाठीशी घालणं याच्यात जातो. त्याच्यामुळे त्यांचं वाचन कमी झालं आहे. या राज्यात देशात काय घडतं आहे याच्याविषयी त्यांच्याकडे जरा माहिती कमी आहे. माणसानं वाचलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. पण ती गेल्या काही दिवसापासून त्यांचा संपूर्ण वेळ जो आहे भारतीय जनता पक्षाचा हा षडयंत्र, कटकारस्थानं, बदल्याची भावना, भ्रष्टाचाराला पाठीशी घालणं याच्यात जातो. त्याच्यामुळे त्यांचं वाचन कमी झालं आहे. या राज्यात देशात काय घडतं आहे याच्याविषयी त्यांच्याकडे जरा माहिती कमी आहे. माणसानं वाचलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे, पण ते वाचत नाही. आणि बावनकुळांचा तर वाचण्याच्या बाबतीमध्ये सगळा ठणठणाटच आहे, मला माहिती आहे. त्यांनी पुन्हा एकदा अग्रलेख वाचावा आणि त्यातून जे परखड सत्य आम्ही मांडलं आहे ते त्यांनी सत्य समजून घ्यावं आणि त्यानंतर एक चांगला वकील घेऊन त्यांनी कोर्टात जावं आणि सामनावर खटला दाखल करावा. जर त्यांना काही अडचणी आल्या या संदर्भात तर मी त्यांना वकील देईन आणि माझ्या विरुद्धची तक्रार जी आहे त्यांना करायची मीच त्यांना ड्राफ्ट करून देईन, त्यांना जमणार नाही ते.
अ, सर, जपानला जात आहेत देवेंद्र फडणवीस,
चांगली गोष्ट आहे. त्यांनी चीनलाही जायला पाहिजे, त्यांनी लेह लडाखलाही जायला पाहिजे. या दे महाराष्ट्राच्या नेत्यांनी आपल्या विचारांची व्याप्ती वाढवायला हवी. जपानमध्ये कशा प्रकारचं राज्य चालवलं जातं, कशा प्रकारची लोकशाही आहे, बरं का, प्रशासन कसं चालवलं जातं हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे आणि त्यानुसार महाराष्ट्रात काही बदल करता येतील का हे त्यांनी जर पाहिलं तर नक्कीच आम्हाला आनंद आहे.
पण त्यांचं डिमोशन, मुख्यमंत्री म्हणून जात नाही अशी टीका आता केली जाते विरोधी नेते विजय वडेट्टीवारांनी टीका.
बघा, डिमोशन तर आहेच ना. आता प्रधानमंत्री त्या परवा लाल किल्ला म्हणाले मी पुन्हा येईन, मिस्टर फडणवीस म्हणाले मी पुन्हा येईन, ते उपमुख्यमंत्री म्हणाले. प्रधानमंत्री काय उपपंतप्रधान किंवा अन्य काही मंत्री म्हणून वगैरे कुठे जाणार आहेत का? ते मुख्यमंत्री होते, त्याने मुख्यमंत्री पदावरच असायला पाहिजे. आता ते जपानला जात आहेत, ठीक आहे, या देश राज्याचे गृहमंत्री आहेत, त्यांना तिकडे नक्कीच मान सन्मान मिळेल आपल्या एम्बॅसीकडून.
विजय वडेट्टीवार कह रहे हैं कि केंद्र सरकार किसी भी हद तक जा सकती है सत्ता के लिए, पावर के लिए.
नहीं, नई बात क्या उसमें छोड़ दीजिए.
राहुल गांधी कह रहे हैं सर कि इंस्टीट्यूशन स्ट्रक्चर में आर एस एस के लोग बैठे हुए हैं.
ये बात सही है, बार बार ये बात सामने आई है. बहुत से जो संवैधानिक संस्थाएं हैं उनके ऊपर भारतीय जनता पार्टी ने और आर एस एस ने अपने लोगों को बिठाया है और देश का कल्चर बदलने की कोशिश चल रही है, देश का इतिहास बदलने की कोशिश चल रही है, लेकिन दो हज़ार चौबीस तक चलेगा, बाद में नहीं चलेगा. चलिए, thank you very much.
sir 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 एक महत्त्वाचा प्रश्न आहे. अजितदादा मुख्यमंत्र्यांची अडचण करतात असं वाटतंय, कारण ठाण्यात जो प्रकार घडला घडला कळव्यामध्ये, अजितदादा एका बैठकीत म्हणाले की एवढे मृत्यू ठाण्यामध्ये या हॉस्पिटलमध्ये कसे, देवेंद्र फडणवीस मदतीला आले आणि त्यांनी विषय बदलला.
अजित पवार दादा हे अत्यंत परखड बोलण्यामध्ये प्रसिद्ध आहेत. राज्याचे प्रशासक म्हणून, मंत्री म्हणून आतापर्यंत त्यांनी कधी लपवाछपवी केली असं मला दिसलं नाही. आणि ठाण्यातला जो प्रश्न आहे, इतके मृत्यू कसे झाले मुख्यमंत्र्यांच्या भागात, हा प्रश्न जनतेच्या मनात आहे आणि तोच प्रश्न अजितदादांनी प्रश्न विचारला असेल तर मला असं वाटतं की तो कॅबिनेटमध्ये विचारणं किंवा अन्य ठिकाणी विचारणं हे योग्य आहे.
सर, राज ठाकरे का कोई बदलाव?
सर.
सर.